नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी आली आहे दादरला. दादरला आज आपण कुर् कुर्तीच्या शॉपमध्ये आले आहे आणि कुर्तीचा व्हिडिओ आपण करणार आहोत. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला ॲड्रेस सांगते. दादर वेस्टला आल्यानंतर रानडे रोडला यायचं आहे. समोर तुम्ही पाहू शकता हा रानडे रोड आहे आणि ह्या शॉपच्या अपोजिट साईडला एम एम पेडणेकर म्हणून ज्वेलर्स आहे. M M Pednekar M M Pednekar ज्वेलर्सच्या अपोजिट साईडला तो शॉप आहे. जीन्सवर वेअर करण्यासाठी खूपच सुंदर अशी जयपुरी kurti आहे आणि कपडासुद्धा खूप सुंदर आहे.
याच्यामध्ये मीडियम
अच्छा, आलिया पॅटर्न आहे आणि याचं स्टार्टिंग फाय हंड्रेडपासून आहे.
फाय हंड्रेडपासून स्टार्ट आहे.
ओके, आलिया पॅटर्नमध्ये खूप अशी सुंदर अशी kurti आहे आणि प्राईस किती याची?
Six hundred with lining पण
six hundred जॉर्जेटमध्ये आहे आणि विथ लायनिंग आहे ना, लायनिंगसुद्धा ह्याच्यासोबत तुम्हाला भेटून जाईल. ओके,
सॉफ्ट आहे, याला प्रेस करायची गरज नाही.
काय नाव आहे? रंगीला पॅटर्न.
रंगीला रंगीला
अच्छा, आणि याची प्राईस किती आहे?
एट फिफ्टीपासून स्टार्ट आहे.
अच्छा, तुम्ही इथे पाहू शकता डिस्प्लेला खूप सुंदर सुंदर असे kurti लावलेले आहेत. आपण शॉपमध्ये जाऊया आणि त्यांच्याकडे काय काय व्हेरायटी आहे ते पाहूया. तुम्ही पाहू शकता खूपच असं सुंदर अशी kurti आहे आणि प्राइस याची टू हंड्रेड आहे. खूप सुंदर अशी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स, डिझाईन इथे भेटून जातील. आणि साईज काय आहे?
साईज एम पासून डबल एक्सेल पर्यंत.
एम पासून डबल एक्सेल, साईज एम पासून डबल एक्सेल पर्यंत ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे. खूप सुंदर सुंदर अशी kurti आहे. पाहू शकता ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स तुम्हाला इथे भेटून जातील. ही सुद्धा, ही पहा kurti, ही सुद्धा टू हंड्रेडलाच आहे.
सेवन हंड्रेड
जयपुरी कॉटनमध्ये सुद्धा ही सुंदर अशी kurti आहे. आणि याची प्राइस किती आहे? टू फिफ्टी आहे ना.
टू फिफ्टी.
शॉर्ट शॉर्ट ही kurti आहे आणि
हां, मीडियमपासून एक्सेल साईजपर्यंत टू फिफ्टी आहे आणि डबल एक्सेल थ्री हंड्रेड.
अच्छा, डबल एक्सेलची थ्री हंड्रेड प्राइस आहे आणि मीडियमपासून एक्सेल पर्यंत okay to fifty.
एक्सेलपर्यंत two fifty two fifty Colours भरपूर असतात.
ह्याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर असे कलर्स तुम्हाला पाहायला मिळतील. वेगवेगळे डिझाईन्स आहेत, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असे पॅटर्न्स आहेत ह्याच्यामध्ये.
खूप सुंदर असे कलर प्रिंटमध्ये तुम्हाला ह्या जयपुरी कॉटनमध्ये kurti मिळून जातील.
मध्ये नवीन फॅब्रिक आला, विचित्र सिल्क.
अच्छा, फॅन्सीमध्ये.
सातशे, साडेसातशे, आठशे, साडेआठशे त्या रेंजमध्ये.
ओके, हे कुठलं फॅब्रिक आहे?
हे विचित्र सिल्क
विचित्रा सिल्क. ह्याची प्राइस किती आहे दादा?
सेवन हंड्रेडपासून स्टार्ट येते.
अच्छा, आणि ह्याच्यामध्ये आपल्याला सायझेस कुठल्या?
सायझेस मीडियमपासून ते डबल एक्सेलपर्यंत मिळते.
अच्छा,
वेगळे कलर्स मिळतात त्याच्यामध्ये, डिझाईन्स,
त्याच्यामध्ये वेगवेगळे आणि खूप सुंदर असे कलर्स आहेत. हा पहा किती खूप सुंदर असा कलर आहे. खूप छान छान असे कलर ह्यांच्याकडे ह्या फॅब्रिकमध्ये अवेलेबल आहेत.
असे डिझाईन्स मिळतात वेगवेगळे.
वेगवेगळे डिझाईन्स आणि वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत,
एक ओपन करून दाखवतो.
हे तुम्ही पाहू शकता.
हे सातशेच्या रेंजपासून स्टार्ट आहे ते नाईन फिफ्टीपर्यंत.
कुठल्याही फंक्शनला आपण वेअर करू शकतो असं हे kurti आहे.
दुसरं एक हे वेगळा फॅ हे वेगळं फॅब्रिक आहे, रंगीला फॅब्रिक, सॉफ्ट आहे, याला प्रेस करायची गरज नाही.
ओके, काय नाव आहे? रंगीला पॅटर्न.
रंगीला रंगीला
अच्छा, आणि ह्याची प्राइस किती आहे?
एट फिफ्टीपासून स्टार्ट आहे, एट फिफ्टी, नाईन फिफ्टी,
अच्छा, तुम्ही पाहू शकता तसं सुंदर असा कलर आहे आणि ह्याची प्राइस एट फिफ्टी आहे.
आठशेपासून स्टार्ट आहे ते साडेनऊशेपर्यंत.
अच्छा, एट हंड्रेडपासून स्टार्ट आहे आणि त्याच्यात असे सुंदर सुंदर कलर डिझाईन तुम्हाला इथे भेटून जाईल.
हे मीडियमपासून डबल एक्सेलपर्यंत मिळेल,
अच्छा, मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत.
डबल एक्सेलपर्यंत. दुसरे एक व्हरायटी आहे विथ लायनिंगमध्ये आहे, लॉंग kurti सिक्स हंड्रेडपर्यंत, सहाशे रुपये.
अच्छा, मिरर वर्क. अच्छा, हे फॅब्रिक कुठलं आहे?
हे लखनवी आहे,
लखनवी. ह्याची price किती आहे?
mirror work, six hundred with lining.
अच्छा, मिरर वर्क. खूप सुंदर अशी व्हाईट मध्ये kurti आहे, मिरर वर्क आहे पूर्ण कुर्तीला आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे कलर्स भेटून जातील आणि प्लस ह्याच्यामध्ये इनर सुद्धा येणार ना दादा?
त्याच्यामध्ये कलर्स पण भरपूर चांगले चांगले आहेत. हो, येणार येणार पण
इनर सुद्धा येणार आहे आणि सुंदर सुंदर असे कलर्स आहेत पहा.
सर्व रनिंग कलर आहे, ब्लॅक, व्हाईट, लव्हेंडर, सर्व रनिंग कलर.
इतके सारे कलर्स ह्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जातील.
पिंक आहे. हे लखनवी झालं आणि हे चिकन
चिकन मध्ये. अच्छा,
ऑफिस यूजसाठी वगैरे
हे चिकन मध्ये ही kurti आहे आणि याची प्राइस किती आहे दादा?
सहाशेपासून स्टार्ट आहे,
सहाशे पासून स्टार्ट आहे आणि सायझेस कुठले अवेलेबल आहे त्याच्यामध्ये?
मीडियमपासून डबल एक्सेलपर्यंत,
मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत. सर्वांची प्राइस सहाशे पासूनच.
सहाशे, साडेसहाशे त्या रेंज.
ओके, त्याच्यामध्ये हे दोन कलर आहेत का?
हा, कलर्स असे भरपूर येत राहतात, वेगवेगळे कलर मिळणार.
पिंक. अच्छा, ओके ओके, वेगवेगळे कलर तुम्हाला भेटून जातील इथे.
हे पण थोडं वेगळ्या पॅटर्न.
हे कुठला पॅटर्न आहे?
हे सिवलेस पॅटर्नमध्ये त्याच्या आतमध्ये स्लीव्ह असं आहे, डिजिटल प्रिंटमध्ये.
अच्छा, सिवलेस पॅटर्नमध्ये. ओके ओके डिजिटल प्रिंटमध्ये. ह्याची प्राइस किती आहे?
हे seven fifty, eight fifty, nine fifty, nine fifty.
Seven fifty, eight fifty. Okay, खूप सुंदर असे आहेत डिजिटल पॅटर्नमध्ये, तुम्ही पाहू शकता.
Party wear item.
सगळे पार्टीवेअर ड्रेस आहेत.
Kurti, only kurti.
On हां, ओनली kurti आहे, ड्रेस नाही आहे, ओनली kurti आहे.
हे आता खूप चालत आहे.
प्लस साईज मध्ये आहे kurti. ही सुद्धा एक सुंदर अशी सिवलेस kurti आहे ही.
याच्या आतमध्ये थ्री फोर्थ हँड आहेत, तो तुम्ही लावू शकता.
अच्छा, हँड सुद्धा आहे त्याच्यामध्ये.
थ्री फोर्थ हँड दिलेले आहेत.
ओके, तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये थ्री फोर्थ असे हँड आहेत आणि ते आपण लावू शकतो.
सेम पॅटर्न.
जर सिवलेस आपल्याला वेअर करायची नसेल तर हँड लावून सुद्धा आपण घेऊ शकतो. आणि सुंदर अशी kurti आहे.
हे सातशेच्या रेंजमध्ये सेवन हंड्रेडपासून स्टार्ट आहे.
सेवन हंड्रेड पासून स्टार्ट आहे. ओके, खूप अशी सुंदर अशी kurti आहे. आणि प्राइस किती आहे याची?
आठशे रुपये.
आठशे रुपये प्राइस आहे. आणि तुम्ही पाहू शकता कपडा कुठला आहे, रंगीला पॅटर्न मध्ये आहे.
रंगीला रंगीला फॅब्रिक.
आणि सायझेस ह्याच्यामध्ये कुठले कुठले अवेलेबल?
मीडियमपासून double X
medium पासून डबल एक्सेल पर्यंत. वेअर केल्यानंतर खूप असं सुंदर असं लुक येणार आहे आणि फंक्शनला, पार्टीला आपण ही वेअर करू शकतो अशी kurti आहे. तुम्ही पाहू शकता शॉर्ट kurti आहे. आणि प्राइस किती याची?
six hundred with lining पण.
six hundred, जॉर्जेटमध्ये आहे आणि विथ लायनिंग आहे ना, लायनिंग सुद्धा ह्याच्यासोबत तुम्हाला भेटून जाईल. आणि ह्याच्यामध्ये व्हाईट कलर सुद्धा आहे. खूपच सुंदर अशी ही kurti आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स भेटून जातील ना?
कलर्स थर्टी एटपासून फोर्टी फोरपर्यंत साईज
अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स इथे भेटून जातील.
हे साईजेस पण मिळणार अडतीसपासून फोर्टी फोरपर्यंत,
अच्छा, थर्टी एटपासनं फोर्टी फोरपर्यंत साईज यांच्याकडे अवेलेबल आहे.
फोर्टी फोरपर्यंत आपला बेल्ट राहणार.
अच्छा, मसलिन सिल्कमध्ये आहेत. आणि ह्याची मसलिन cotton आहे, साईडला पॉ पॉकेट येणार.
हां, मसलिन कॉटन, मसलिन कॉटन साईडला पॉकेट आहे.
आणि प्राइस किती आहे ह्याची?
Six fifty.
Six fifty.
त्यामध्ये भरपूर प्रिंट आहे, वेगवेगळे प्रिंट्स आहेत.
अच्छा, सुंदर आहेत पण
खूप छान आहे.
सुंदर सुंदर असे प्रिंट आहेत ह्याच्यामध्ये मसलिन कॉटनमध्ये. आणि सिक्स फिफ्टी प्राइस आहे ना? सिक्स फिफ्टी प्राइस आहे. तुम्ही पाहू शकता. डिजिटल प्रिंट आहे काही?
हो, डिजिटल.
अच्छा, डिजिटल प्रिंट आहे ही. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे कलर्स.
वेगवेगळे प्रिंट आहे. मीडियमपासून डबल एक्सेल पर्यंत साईजेस आहेत.
अच्छा, मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत. आणि price six six fifty.
six Six fifty.
Okay तर का?
हो, बॅक साईडला बेल्ट आहे.
अच्छा, बॅक साईडला बेल्ट पण येणार ह्याच्या. खूप सुंदर अशी kurti आहे.
हे फाय हंड्रेडपासून स्टार्ट आहे.
अच्छा, आलिया पॅटर्न आहे आणि याचं स्टार्टिंग फाय हंड्रेडपासून आहे.
अम्ब्रेला फाय हंड्रेडपासून स्टार्ट आहे.
ओके, आलिया पॅटर्नमध्ये खूप अशी सुंदर अशी कुर्ती आहे, तुम्ही पाहू शकता.
त्या प्रिंट त्याच्या वेगवेगळ्या मिळतात.
आणि त्याची फाय हंड्रेडपासून स्टार्टिंग प्राईस आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स, डिझाईन्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
त्याच्यामध्ये वेगळं मटेरियल आहे. हे सेवन हंड्रेडपासून स्टार्ट आहे.
अच्छा.
हे अम्ब्रेला आहे आणि हे ना कट आहे, नायरा कट आहे.
अच्छा, हे नायरा कट आहे आणि अमरेला सुद्धा आहे. आणि याची प्राइस किती आहे?
सेवन हंड्रेडपासून स्टार्ट आहे.
त्याची प्राइस सेवन हंड्रेडपासून स्टार्ट आहे.
Seven hundred, seven fifty, eight fifty, nine fifty असं.
त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स, डिझाईन पाहायला मिळेल. खूप सुंदर असं आहे ब्लॅकमध्ये कुर्तीज आणि फॅब्रिक विचित्रा सिल्क आहे आणि त्याची प्राइस सेवन फिफ्टी आहे. तुम्ही पाहू शकता, डिस्प्लेला लावलेले आहेत हे.
काय मागे
खूप सुंदर सुंदर असे पॅटर्न्स आहेत. आणि हा येल्लोवाला कितीला आहे?
आठशे रुपये.
आठशे. येल्लो मध्ये आहे तो कुर्ता, त्याची प्राइस एट हंड्रेड रुपीज आहे.
पुढे मागे दोन्ही त्याला पण स्लीव्ज आहे, मागे पण आहे.
कुठलं वर्क आहे? सिक्वेन्स वर्क आहे का?
हां, सिक्वेन्स आहे. चिकन वर्कच आहे, फक्त सिक्वेन्स वर्क,
अच्छा,
चिकन वर्क.
चिकन वर्क आहे असं. पूर्ण कुर्तीला चिकन सिक्वेन्स वर्क केलेला आहे.
कोणता देऊ? आठशे रुपये.
खूप सुंदर अशी कुर्ती आहे आणि वेअर केल्यानंतर खूप सुंदर असं लुक येणार आहे.
चार टॉप आहेत, पॅन्ट्स आहेत.
अच्छा, हे पॅन्ट्स कसे आहेत?
हे टू फिफ्टीपासून स्टार्ट आहे.
अच्छा, मटेरियल कुठलं येणार?
रेऑन, रेऑन कॉटन.
कॉटनमध्ये ना? रेऑनमध्ये.
दोन साईडला दोन पॉकेट आहे.
Okay okay.
आणि दुसरं एक मटेरियल असतं, ड्रीम लायनर फॅब्रिक आहे, stretchable.
अच्छा, dream liner fabric.
हे थ्री hundred,
Okay okay, three हंड्रेडला.
Stretchable आहे.
स्ट्रेचेबल आहे.
असे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत पॅन्ट्समध्ये.
अच्छा अच्छा, फॅब्रिक सुद्धा चांगलं आहे ह्याचं.
परत दुसरा हा अँकर लेंथ लेगिन्स आहेत, डॉलर्सचे आहेत.
अच्छा, ह्याची प्राइस किती आहे?
हे थ्री फिफ्टीला डॉ डॉलर आहेत, लायरा आहेत आणि कन्फर्ट.
थ्री फिफ्टीला आहे.
हे तीन ब्रँड आहेत, लायरा,
ओके, लायरा, डॉलर आणि
हे तीन ब्रँड.
अच्छा, आणि प्राइस किती? Three fifty.
three fifty तिघांचे.
Okay, Lyra ankle length आहे का ह्या?
हो,
ओके.
हंड्रेडचे आहेत. नॉर्मल लेगिन्स
रेग्युलर सुद्धा रे लेगिन्स यांच्याकडे आहेत आणि ह्याची प्राइस टू हंड्रेड आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स तुम्हाला इथे भेटून जातील.
कलर सगळे मिळतील, सगळे रनिंग कलर मिळतील.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.